16व्या रोजगार मेळाव्याचं दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागाच्या कडबी चौक इथल्या मंगल मंडप इथं आयोजन करण्यात आलं. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते रेल्वे, पोस्ट ऑफिस, संरक्षण आणि आरोग्य यासह विविध विभागात नियुक्त झालेल्या 148 उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान केली गेली. यात 10 महिला उमेदवारांचा समावेश होता. हे सर्व उमेदवार अभ्यास करून शासकीय नोकरीमध्ये रुजू झाले आहेत. शासकीय नोकरी ही समाजसेवा तसंच देशसेवा करण्याची संधी समजून आपलं कर्तव्य पार पाडण्याचं आणि त्यामध्ये यशस्वी होण्याचं आवाहन नितीन गडकरी यांनी यावेळी नवनियुक्तांना केलं. या रोजगार मेळाव्यामध्ये लाभार्थी ठरलेल्या काही उमेदवारांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आणि माझं डिपार्टमेंट ऑफ पोस्टमध्ये GDSच्या पोस्टवरती अपॉइंटमेंट झाला आहे आणि त्याबद्दल मी इंडियन गव्हर्नमेंट आणि आपले प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजीचं खूप खूप धन्यवाद करते, ज्यांच्या वजहने आम्हाला ही जॉब मिळाली आणि वॅकन्सीज त्यांनी टाईम टू टाईम काढली आणि माझं जे लहानपणीचं स्वप्न होतं गव्हर्नमेंटसोबत काम करायचं, ते साकार झालं आहे.
माझं सिलेक्शन हे नागपूर सेंट्रल रेल्वेला झालेलं आहे, टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल या डिपार्टमेंटमध्ये. या कार्यक्रमात आम्हाला म्हणजे इन्व्हाइट केल्याबद्दल आम्ही पंतप्रधानांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
मी भारत सरकारचा खूप मनापासून आभारी आहे की ते मला ज्या पण पोस्टवर पोस्टिंग देतील ते मी आपल्या स्वखुशीने 100% देऊन भारत सरकारला मी आपला बेस्ट देण्याचा प्रयत्न करेन.